शूट करताना हील्स होत्या, तर कट असा आवाज आला आणि त्याच्यानंतर मला दुखायला लागलं. मग पाय असा एवढा सुजला, गुडघा सुजला, तरी मी म्हणजे कळतंय ना, नवरा नवरा होत्या म्हटल्यावर एकदम एकदा काम आहे तर मी असं म्हणत नाही नवऱ्याची फिल्म आहे म्हणून, कुठलीही फिल्म असली तरी काम घेतलंय, मला नाही आवडणार की कोणी माझ्यामुळे सफर करेल.
ती भीती.
लोक असं आधी असं जेव्हा विचारायचे तुम्ही हिंदीत का ट्राय नाही करत, तेव्हा असं वाटतं ट्राय करत नसतं असं नसतं, मिळत नसतं. पण आम्ही दोघं एकत्र खूप वर्षांनंतर परत काम करतो. मैत्रिणी मला असं वाटतं की कुठली पण फ्रेंडशिप आहे ना, थोपवायची गरज नसते, ती अपने आप जी होते तीच असते.
राईट. क्रिएट होते.
ते बाप्पाने जेवढं दिलंय तेवढं खूप आहे आणि बस अशीच कृपा, असेच आशीर्वाद नेहमी द्या, एवढंच मागेल, काय मागणार.
येस. सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोलतो. hunch media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर दरवर्षीप्रमाणे यंदा देखील प्रार्थनाच्या आयुष्यात बाप्पाने म्हणजे बघायला गेलं तर दरवर्षी बाप्पा काही ना काहीतरी सुख दुःख, अप अप डाऊन सगळं घेऊन येतो. थोडंसं यश, थोडंसं अपयश आणि बऱ्याचशा गोष्टी यावर्षी तुझ्याबरोबर घडलेल्या आहेत.
हो,
बरेच अपडाऊन झालेले आहेत आणि यंदा देखील बाप्पाचं आगमन झालंय. पुन्हा एकदा आशीर्वाद द्यायला तुला आलेला आहे बाप्पा.
येस.
काय सांगशील यावर्षी बाप्पाकडे काय मागणं आहे आणि हे संपूर्ण वर्ष कसं होतं तुझं?
वर्ष ॲक्च्युली छानच होतो, खूपच छान होतं. म्हणजे टचवूड, बाप्पाकडे काही कंप्लेंट्स नाही माझ्या, काहीच नाही. सगळं दिलं आहे बाप्पाने मला जे हवं आहे. फक्त या वर्षी थोडंसं असं झालं की मांडी घालता जमत नाही आहे, कारण माझं आत्ताच एका म्हणजे माझं ACL damage झालं होतं. सो नी ACL ligament surgery केली. ती थोडीशी अवघड, अवघड तर नाही, पण हां, त्या सर्जरीनंतर तो पेन आणि हे सगळं, आता मी पाय फोल्ड करायला लागली आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण तरीही एक तो एक असतं ना, अजून त्याला तीन एक महिने लागतील proper walk, proper run and all. So it's a difficult time. कारण म्हणजे आता मी तेच म्हणत होते का आज आमच्या इथे सगळे असे पंक्तीत बसले होते आणि मी इथे बसले होते. मी म्हणलं अरे मला अजून मांडी नाही घालतायत, <laughs> पण I think हळूहळू होईल, अजून 2 महिने झाले, सो एखाद महिन्यानंतर I start off.
बरं, हे झालं का आणि कशामुळे, काय केलंस तू असं?
अगं ॲक्च्युली ना, होळीत का होळीच्या वेळेला ना माझा पाय मुरगळला आणि गुडघा दुखायला लागला. मला कळलं नाही का दुखत होता आणि मी लक्ष दिलं नाही. मला डॉक्टरांनी पाहिलं तर ते असं म्हणाले की ह्याच्यात काय म्हणतात एक्सरेमध्ये काही आलं नाही, ऑफकोर्स it's a ligament का प्रॉब्लेम होता म्हणून. तर ते एक्सरेत काय आलं नाही म्हटल्यावर डॉक्टर म्हणाले की मे बी हे अर्ली अर्थरायटिस असू शकतं. I thought okay, मग मी अर्थरायटिसबद्दलच्या सगळ्या गोष्टी करते. आणि नंतर नवऱ्याची फिल्मच्या शूटला आम्ही थायलंडला गेलो होतो, तर तिथे सेकंड डे ऑफ the शूटच मला असं थोडंसं वाटलं की मला पेन अचानक झालं, कारण ना शूट करताना हील्स होत्या, तर कट असा आवाज आला आणि त्याच्यानंतर मला दुखायला लागलं. मग पाय असा एवढा सुजला, गुडघा सुजला, तरी मी म्हणजे कळतंय ना, नवरा नवरा होत्या म्हटल्यावर एकदम काहीच बोलले नाही.
ती भीती.
आणि त्याला पण असं वाटत होतं की साधं पेन असेल, काय काय एवढं काही नसेल. सो मी 15 दिवस शूट केलं कसं तरी तसा पाय घेऊन, आणि तिथून शूट करून आम्ही आलो.
तसा पाय घेऊन.
आणि I think त्याच दिवशी मी परत पडले mumbai त आल्यावर. आणि पडल्यावर मग मला ज्याने उठलंच नाही, म्हणजे मला त्रासच झाला. म्हटल्यावर MRI केल्यामध्ये कळलं की ACL ligament tear. So ते रिप्लेसमेंटच झालं म्हणजे त्याचं.
सो तू
So it's a big surgery.
तू तरी किती थायलंडला किती दिवस होतीस?
15 दिवस.
तू 15 दिवसात तू तेच सगळं पेन वगैरे घेऊन सगळं केलंस.
हो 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 हो. कारण फिल्म आपली, नवरा डिरेक्ट करत होता, नवरा प्रोड्यूस करत होता, मी ॲक्ट करत होते. सो सगळ्याच गोष्टी अशा होत्या की जी जबाबदारी घ्यायलाच हवी. आणि
डेफिनेटली.
सब्जेक्ट पण असा होता जे ट्रॅव्हल करायचं होतं खूप, तर त्यामुळे अवघड होतं आणि तेवढ्याच टाईम पिरियडमध्ये तेवढंच करायचं होतं. आणि मग एकदा काम आहे तर मी असं म्हणत नाही नवऱ्याची फिल्म आहे म्हणून, कुठलीही फिल्म असली तरी काम घेतलंय, मला नाही आवडणार की कोणी माझ्यामुळे सफर करेल.
करणं पडलं होतं.
सो मी ते केलंच असतं आणि मी ही पण फिल्म केली. <laughs>
आणि नंतर मग mumbai ला आल्यावर सगळ्या गोष्टी कळल्या.
सगळं झालं, पण ठीक आहे. म्हणजे सगळे नंतर मला म्हणाले की तू खूप अंगावर काढलंस, करायला हवं होतं का 1-2 दिवस. पण मला असं वाटलं अरे नाही, होईल होईल होईल. मी पेन किलर्स घेत होते आणि करत होते, पण नंतर त्याचा खूप मोठा त्रास झाला. म्हणजे जर मी आधी ह्याला मला जर कळलं असतं तर मे बी सर्जरीपर्यंत पोचलं नसतं. पण काहीच करू शकत नाही. पण आता मला I am happy that बाप्पानी जरी तो त्रास म्हणजे तो पेन मला झाला असेल, त्याचा त्रास मला सहन करावा लागला, पण त्याच्या ऐवजी बाप्पानी एवढं काय दिलंय आणि इतकी म्हणजे I am happy in life. So मला I am not, म्हणजे मला बाप्पाकडे काही कंप्लेंट्स नाही.
ठीक आहे ना, दुःखानंतर थोडंसं सुख आणि एवढं सुख दिल्यानंतर थोडंसं दुःख.
हो हो हो. आणि हे दुःख आपण दुसऱ्यांचे दुःख बघतो तेव्हा आपल्याला वाटतं काहीच नाही आहे यार आपलं.
डेफिनेटली.
सो ठीक आहे, थोडंसं पेन आहे, थोडा त्रास होतो, तो सहन करायचा, it's okay. पण अदरवाईज बाप्पा आहे ना.
बरं, जसं तू म्हणालीस बाप्पा आहे ना, तेवढंच बाप्पांनी भरभरून सुख देखील दिलं या वर्षभरात. सो काय काय सुखामध्ये काय काय पार्ट्स होते तुझे?
नवरा फिल्म डिरेक्ट करतोय बघ ना, नवऱ्याच्या फिल्ममध्ये काम करायला मिळालं, आम्ही प्रोड्यूस करतोय. त्यानंतर आणखीन पण अभिषेक म्हणजे रेड बल्ब स्टुडिओज आणि स्वप्नील, आम्ही पण एक असोसिएशनमध्ये आता आणखीन 5 फिल्म्स अनाऊन्स केल्या आहेत.
येस.
सो अशा खूप सारे प्रोजेक्ट्स होत आहेत, खूप काही नवीन घडतं आहे.
येस.
मी पण आता एक नवीन नवीन फिल्म्स 2-3 साईन केले आहेत, सो त्या पण चांगल्या यावर्षी काहीतरी वेगळं घेऊन येणार आहे.
हो.
सो येस, सगळं छान बाप्पा देतोय, खूप देतोय.
बरं, जसं तू म्हणालीस की नवऱ्याची फिल्म आहे, पण नवऱ्याची फिल्म जरी असली तरी पेमेंट अकाउंटमध्ये येणार.
हो, ऑफकोर्स येणार, ऑफकोर्स येणार.
म्हणजे ते विसरायचं नाही आणि ते पण.
पण ऐक ना, प्रोड्युसर पण आहे ना, त्यामुळे पेमेंट अकाउंटमधनं तेवढं जाणार पण आहे.
त्यामुळे एक फिल्म गेली तर चालेल, 4-5 फिल्म ऑलरेडी साईन केलेल्या आहेत तू.
हं.
बरं, का तुझं मध्यंतरी फोटोशूट पाहिलं, कुठेतरी साऊथ इंडियन टच असंही पाहायला मिळालं.
हां.
सो काही असं काही आहे का साऊथमध्ये जाण्याचा प्लॅन वगैरे?
ए नाही, नाही, नाही. अरे मला आवडतं, म्हणजे सगळे लूक मी एक्सप्लोअर करते आणि सध्या तर असं होतं मी जास्त ट्रेडिशनल लूकच करते.
येस. येस.
मग ते म्हणून असं होतं की काय आता वेगळं करायचं, काय दरवेळेला करतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं. सो तशा ह्याच्यात झालेलं आहे. असं काही प्लॅन नाही. I am very happy. म्हणजे मला खूप लोकं असं आधी असं जेव्हा विचारायचे तुम्ही हिंदीत का ट्राय नाही करत, तेव्हा असं वाटतं ट्राय करत नसतं असं नसतं, मिळत नसतं. पण आता जर तू मला विचारशील ना तर मी माझ्या इंडस्ट्रीत इतकी खुश आहे, मला महाराष्ट्राकडनं इतकं प्रेम मिळतंय की मला नाही इच्छा, म्हणजे अनटिल अनलेस अगदीच काहीतरी बेस्ट लिहिलं असेल तर मला असं वाटतं मी दुसऱ्या इंडस्ट्रीत ट्राय करेन, अदरवाईज मी खूप खुश आहे.
आम्हाला वेबसिरीजमध्ये तुला बघायला नक्कीच आवडेल.
<laughs>
सो ते काही साईन केलं वेब सिरीज
तेच म्हणतेय की काहीतरी बेस्ट असेल तर नक्की करेन. पण आत्ता खरं सांगू तर मी marathi फिल्म्स इतक्या म्हणजे चांगलं काम चाललंय इंडस्ट्रीमध्ये, चांगलं करतेय, टचवूड. सो अजून तरी काही असं गरज पडली नाही की आता मला असं हिंदीत एक्सप्लोअर करते चल स्वतःला, की हां म्हणजे आता करते ते I am happy.
किंवा वेबसिरीज करायची हे करायचं?
<laughs>
That's great. बरं, स्वप्नील हा तुझा नेहमीपर्यंत जवळचा एक मित्र राहिलेला आहे, तो एक तुझा मित्र आहे नेहमीसाठी. पण त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणाबरोबर तुला आम्हाला एक पेअर म्हणून बघायला मिळणार आहे?
हो, इनफॅक्ट ह्याच फिल्ममध्ये, नवऱ्याच्याच फिल्ममध्ये खूप वर्षांनंतर परत ती जोडी तुम्हाला बघायला मिळणार.
ओके.
ॲक्च्युली मी ते पोस्टर लॉन्च करेन तेव्हा कळणारच आहे ती जोडी कुठली होती. पण आम्ही दोघं एकत्र खूप वर्षांनंतर परत काम करतो.
ओके.
<laughs>
बरं, पूजाला किती मिस करते? पूजा नाही आहे यंदा तुझ्यासोबत, कारण की तीही नेहमी दर्शनाला येते आणि सगळ्याच गोष्टी असतात. सो तिला किती फोन केलेस, तिला किती सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि तीही तुझ्याबरोबर एक पार्ट आहे एका फिल्मचा.
Yes, of course.
so तेही एक वेगळी गोष्ट आहे.
आणि दुसरं काय ना, पूजाबरोबरची फ्रेंडशिप अशी, आम्ही लास्ट इयर मला आठवतं आम्ही त्यांच्याकडे गणपतीला गेलो होतो. यावर्षी पण आम्ही, आता ती येणार आहे आणि ती गणपती सोडत नाही.
ओके.
सो ती नक्की गणपतीच्या दिवसात मुंबईत आली आहे, I am sure. आलीच आहे, म्हणजे येणार आहे आणि आली आहे ती ऑलरेडी.
ओके. सो ती लवकरच तुला भेटणार आहे.
सो ती होपफुली, त्यांच्याकडे पण 1.5 दिवसाचे गणपती असतात, त्यामुळे ती आम्ही असं आग्रह नाही करत की तुला यायचंच आहे, आलं तर ठीक आहे.
राईट.
ऑफकोर्स त्यांच्या इथे तेवढी गर्दी असते आणि लोक येत असतात, पण ठीक आहे. आमचं अदरवाईज फोनवर बोलणं, एकमेकांना विश करणं होतंच. आणि मैत्रिणी मला असं वाटतं त्या कुठली पण फ्रेंडशिप आहे ना, थोपवायची गरज नसते, ती अपने आप जी होते तीच असते.
राईट. क्रिएट होते. येस.
तेच तेच.
बरं, तू एक चूजी आहेस फ्रेंड्सना घेऊन, फिल्म्सना घेऊन, राईट?
हां. भयंकर <laughs> भयंकर.
सो राईट का? काही रिझन्स?
अरे कारण मला असं वाटतं की I don't know, maybe माझे सिक्स सेन्सेस मला सांगतं, तेच मला करायला आवडतं. मला असं वाटतं की म्हणजे कधीतरी असं होतं की अचानक एक फिल्म मी साईन करते आणि कधीतरी असं वाटतं की कितीही कोणी काहीही केलं तरी मला ती फिल्म नाही साईन करायची, मी नाही करत. सो असं असं वाटलं की काहीतरी वेगळं आहे तरच करते, नाही तर असं सारखं सारखं म्हणजे अशा तर खूप सिनेमे बनत आहेत, म्हणून सगळ्या सिनेमाचा पार्ट व्हायला नाही आवडत, काहीतरी वेगळं असेल तरच करायला आवडेल.
नक्कीच.
असा असा विचार करून तरी मी ती फिल्म साईन करते.
बरोबर.
मग कधीतरी खूपच काहीतरी वेगळं पण घडतं त्या सिनेमाबरोबर, पण it's okay. म्हणजे आम्ही actor म्हणून आमचे 100% देण्याचा प्रयत्न करतो.
देत आपण डेफिनेटली.
येस.
बरं, जसं तू म्हणालीस आणि तुला प्रेक्षकांमध्ये जास्त वावरायला खूप आवडतं. ते लाईव्ह जे प्रेम मिळतं ते वेगळंच आणि हे तुझं मी नेहमी पाहतो.
भयंकर. खरंच.
नेहमी तू त्या गोष्टीसाठी एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर तुझ्या मनात नेहमी आहे. त्याचं रिझन काय?
कारण ना मला कधीच एक actor व्हायचं नव्हतं आणि मी झाले. सो मला असं वाटतं मी म्हणून झाले कारण माझ्या प्रेक्षकांमुळे. त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं आहे आणि आज त्यांना प्रार्थना बेहेरे आवडते म्हणून प्रार्थना बेहेरे एक नॉर्मल साधी मुलगी होती, ती आज एक actress म्हणून, एक अभिनेत्री म्हणून महाराष्ट्रात फेमस झाली आहे. सो त्यांच्यामुळे मी झाली आहे. त्यामुळे प्रेक्षक मायबाप is everything for me. <laughs>
त्यामुळे तुला सगळ्यात जास्त त्यांच्यासोबत आणि त्यांच्याबरोबर लाईव्ह भेटणं.
हो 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 मला इव्हेंट्स करा म्हणूनच मला असं त्या लाईव्ह इव्हेंट्स असे जे रिबीन कटिंगसाठी का अदरवाईज जायचं असेल तर मला आवडतं, कारण मी त्यांना जेव्हा लाईव्ह भेटते ना तर मला असं वाटतं त्यांच्याकडनं वाईब्स येतात. आपल्याला कळतं बा आपण कधी कोणी आपल्याबद्दल आपल्यावर प्रेम करत असतं तर त्यांचं प्रेम पण दिसतं.
येस. दिसतं.
ती इतकी पॉझिटिव्ह वाईब्स असतात ना, स्पेशली तुम्ही लाईव्ह इव्हेंट्स करता जेव्हा डिरेक्ट ऑडियन्सला भेटता ना, इतकं पॉझिटिव्ह वाटतं ना, मला तर अंगावर काटा येतोच येतो मी कुठेही गेली की. आणि मला मी सगळ्यांच्या जेवढे असतात तेवढ्या सगळ्यांच्या डोळ्यात बघण्याचा प्रयत्न करते आणि त्यांच्या डोळ्यातनं जे प्रेम माझ्याबद्दल दिसतं ना, ती एक वेगळी एनर्जी मिळते काम करायची.
बरं, तुला असा एखादा किस्सा एका फॅनचा शेअर करायचा असेल तर तो कोणता असेल?
खूप आहेत, पण आत्ता बाप्पांचा किस्साच सांगते. माझा एक फॅन आहे, अमरावतीला असतो तो आणि तो तिथे मूर्ती बनवतो आणि तो मला शेवटला 3-4 वर्षापासून तो स्केच पण खूप चांगले काढतो. तो मला 3-4 वर्षांपासून मला स्केच त्याचे म्हणजे त्यांनी माझे केलेले तो मला पाठवत असतो. त्यांनी कुठून नंबर घेतला मला माहिती नाही, पण तो पाठवतो. इन्स्टावर पण पाठवतो, नंबरवर पण पाठवतो. पण ऑफकोर्स एवढा वेळ नसतो की मी त्याच्याशी चॅट करू अँड ऑल. तर त्यांनी मला सांगितलं यावर्षी मी गणपती बनवलेत आणि मला मानाचे गणपती तुम्हाला पाठवायचे आहेत. आणि माझं असं झालं की अरे म्हणजे कसं तो मातीचे गणपती घेऊन कसं येणार अमरावतीहून आणि हे सगळं. आणि तरी तो बिचारा खरंच म्हणजे मला आधी वाटलं नव्हतं तो येईल, म्हणून मी तरी माझ्या आईबाबांचा ॲड्रेस दिला. मी सांगितलं बघू येतोय की नाही. आणि खरंच आला गं तो काल.
ऑल the way travel करून अमरावतीहून येणं, मूर्ती घेऊन, ती पण मातीची मूर्ती घेऊन आणि माझ्यासाठी. आणि त्याचे बाबा नाही आहेत, आई एकटी असते, आईला सोडून तो असं, तर मला तर ते म्हणजे, आणि त्याचा बर्थडे होता त्या दिवशी, तरी त्या दिवशी मी त्याला भेटू शकले नाही, कारण तो त्यांनी ठाण्याच्या घरी बाप्पाची मूर्ती ठेवली आणि मी त्याला सांगितलं मी नाही अवेलेबल म्हणून.
हो.
आणि त्याचा मेसेज आला की मॅम, मी आईबाबांना तुमच्या दिलं, तुमचे आईबाबा खूप चांगले आहेत, त्यांनी मला माझं खूप छान स्वागत केलं हे ते. आणि मग तो म्हणाला की माझा वाढदिवस आहे, मला खरं तुम्हाला भेटायची इच्छा होती, पण बाप्पा म्हणेल तेव्हा, असा त्याचा एक मेसेज होता. आणि मला असं वाटलं अरे यार, म्हणजे तो एवढ्या लांबून आला आहे तर मला भेटायचं आहे. मग मी त्याला सांगितलं मी ऑफिसवर ये. तो ऑफिसला आला, मग आम्ही त्याचा बर्थडे केक कटिंग केलं. आणि So पण मला इतकं बरं वाटलं की मला असं वाटतं की असे किती किती लोकं आहेत ज्यांना खूप काय करायचं आहे आपल्याबद्दल, आणि it is only because त्यांना माझं काम आवडतंय म्हणून.
हो, हो. So sweet.
तर हे किती मोठी गोष्ट आहे प्रेम, हेच प्युअर लव्ह आपण म्हणू.
आणि हे प्रेम ॲक्चुअली आणि हे प्रेम आपली हक्काची माणसंही देत नाहीत जेवढं ते अनोळखी.
ऑफकोर्स, म्हणजे विचार कर यार, अमरावतीहून एवढं पूर्ण रात्रभर ट्रॅव्हल करून, ट्रेनमध्ये त्याला तिकीट म्हणजे रिझर्वेशन मिळालं नाही, तो जनरल कंपार्टमेंटमध्ये बसून मातीची मूर्ती घेऊन एवढं ट्रॅव्हल करून आला. गौरव नाव आहे त्याचं, अमरावतीला असतो तो, खूप छान बाप्पाची मूर्ती बनवतो. सो असे खूप आहेत, असे खूप म्हणजे
पण अशा लोकांची कधी-कधी भीती वाटते तुला?
नाही का
नाही. कारण की काही-काही असेही किस्से घडतात, जेव्हा आपल्याला थोडीशी
भीती नाही वाटत, पण मला असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे असं कधीतरी होतं की ते खूपच जास्त, पण त्यांचं ते प्रेम आहे मला असं वाटतं. आणि जर त्यांना प्रेमाने सांगितलं ना की मला असं वाटतं ही थोडीशी आता माझी प्रायव्हेट मोमेंट्स आहेत का माझे ही थोडीशी प्रिव्हसी मला मेंटेन करायची, तर बरं इथपर्यंत नका करू, तर ते समजतात पण त्यांना कळतं पण.
तर ते लोकं
सो हे चांगलं आहे. आणि टचवूड अशी काय किस्से झाले नाहीत का, असं कधी काही झालं नाही आहे, वाईट अनुभव नाही आला आहे.
एवढं कधी झालं नाही. That's great.
<laughs> ती ठाण्याच्याच घरी आईबाबांकडे.
So ती मूर्ती तू आणलीस इथे? सो ती घरी तू ठेवणार आहेस?
येस येस येस, आईबाबांनी अगदी प्रॉपर आज उद्या आता विसर्जन, 1.5 दिवस बसून त्याचं विसर्जन करणार.
So sweet.
<laughs>
बरं, जाता आता बाप्पाकडे काय मागणं आहे तुझं?
बाप्पाने जेवढं दिलंय तेवढं खूप आहे आणि बस अशीच कृपा, असेच आशीर्वाद नेहमी द्या, एवढंच मागेल, काय मागणार. आणि बाप्पाने जे मागितलं ते सगळं माझ्या बाप्पाने पुरवलं.
आणि एक प्रॉमिस कर, आता एकही पॅक घरी येणार नाही. बस झाले, खूप आहे.
नाही, शक्यच नाही. मला तर उलट आता असं वाटतंय आमचं अलिबागची जी जेवढी प्रॉपर्टी आहे त्याच्यात आता 8-9 झालेत.
बस झाले.
नाही, पण मला असं वाटतं त्यांना गरज आहे आमची.
मला भीती आहे हत्ती वगैरेचं काही होणार नाही ना, कारण की तेही मध्ये मध्यंतरी झालेलं की आम्ही हत्ती आणलाय. सो ती भीती आहे की ते
हे बघ, आम्ही जर त्याला सांभाळू शकलो तर मला त्यालाही आणायला आवडेल, माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याला.
नाही, पण ती खरंच अभिची इच्छा आहे तुझी की
प्राणी प्रेम खूप जास्त, खूप जास्त. पण मला असं वाटतं यार, आत्ता पण येत आहेत माझी सगळी पिल्लं येणार आहेत आज रात्री.
कुठे?
येस, सगळ्यांना बोलवलंय, सगळे बाप्पाचं दर्शन घेणार.
सो कसं त्यांचं सगळ्यांचं मॅनेज करणं एक डिफिकल्ट आहे. पेट जरी असलं तरी ते माणसाचा जीव आहे. शेवटी तो जीव आहे, कारण की त्याला माणसापेक्षा एक वेगळा लळा लागतो आणखी.
ऑफकोर्स.
सो
त्यांचा जीव आहे.
आणि जसं तू म्हणालीस की माझी हीच सगळी मुलं आहेत, सो तू त्यांनाच पूर्ण अजून मोठं करणार आहे, जेवढं पाहिजे तेवढं मोठं करणार आहे.
ज्यांना ज्यांना गरज आहे त्या सगळ्यांना मी घर देणार आहे. मी ठरवलं दरवर्षी एक अडॉप्ट करणार. सो आत्तापर्यंत जेवढे आहेत ते सगळे अडॉप्टेडच आहेत. आणि खूप लोक मला असं माझ्या मेसेजेसमध्ये लिहितात का सगळे ब्रीड्सच आहेत तुमच्याकडे, म्हणजे कोणीही आपल्या हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, इंडी डॉग नाही आहे, सगळे अदरवाईज दुसरे ब्रीड्सच आहेत. तर मला फक्त एवढं सांगायचं, असं नाही आहे की मला ब्रीड्स घेऊन काही शो ऑफ करायचं आहे, त्यांना पण गरज आहे. आणि असं नाही आहे की फक्त इंडी डॉग्सलाच अडॉप्ट करा, तर अशी पण खूप डॉग्स आहेत जे चांगले ब्रीड्स आहेत पण ज्यांना लोक अबेंडन करतात, ज्यांना सोडतात, 2-3 महिने ठेवतात आणि मग त्यांना नाही सांभाळायचं आहे. पण शेवट ते जीव आहे ना, त्याला एका घराची गरज आहे आणि एका घराची त्याला त्याचे एक्सपेक्टेशन्स वाढलेत, कारण तो तिथे त्या घरी राहतो आणि अचानक आता त्याला तिथून काढल्यावर तो काय करणार. मग अशा वेळेला तसे जे असतात डॉग्स त्यांना आम्ही अडॉप्ट करतो. सो त्यामुळे असे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या ब्रीड्सचे डॉग्स आहेत आणि अशा ज्या ज्या मला असं वाटतं डॉग्सला गरज आहे त्या त्यांना सगळ्यांना आम्ही सांभाळणार आहोत फॉर शुअर. <laughs> दरवर्षी एक
सो त्यांनी ठरवलंच आहे दरवर्षी एक.
अडॉप्ट करणार.
त्यामुळे मी बोलून काही होणार नाही, दरवर्षी एक होणारच आहे नवीन एंट्री एका क्यूटशी.
येस. आत्ता ॲक्च्युली यावर्षी 2 झाले, रील आणि ॲटमॉस.
वाव. सो घरात एंट्री होणार आहे, बाकी आमच्या लोकांची एंट्री करणार आहे, जागा राहणार आहे.
नाही, मी आता एक वेगळं घर बनेल. बाप्पा एवढे दे की आणखीन एक मोठं घर असेल ज्याच्यात आणखीन एंट्री होत राहते.
अलीबाग में बस यही बंदी रहेगी जिसके दो दो बंगलोर है आणि कोण नाहीये जिचे एवढे मोठे मोठे दोन बंगले.
त्यांच्यामुळे आम्हाला मिळते, हे त्यांच्या नशिबाचं आहे म्हणून आम्ही एवढं करतोय आज.
नाही म्हणजे पायगुण असतात
मग ऑफकोर्स सगळे स्वतःचं नशीब घेऊन येतात आणि त्यांच्या नशिबामुळे आम्हाला मिळतंय असं आम्हाला वाटतं.
आणि दरवर्षी. So thank you so much. जाता जाता गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.